Gaidande madam यांचे इथं आगमन झालेलं आहे. आज राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती यांच्या निमित्तानं आपल्या या शालेय उपक्रमामध्ये त्या उपस्थित राहिलेल्या आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचे स्वागत करूया. जास्त वेळ न घालवता मी पहिल्यांदा त्यांना विनंती करते, त्यांनी प्रतिमा पूजन करून घ्यावं, दीप प्रज्वलन करावं. तर कार्यक्रमाची सुरुवात करत असतो, अशा वेळेला तुम्ही हात जोडले पाहिजेत, शांत राहिलं पाहिजे आणि ज्या राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदांची जयंती आपण साजरी करणार आहोत त्यांच्या प्रतिमेकडे पाहायचं आहे.
निरीक्षण करा प्रतिमेचं.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदांची आज जयंती आहे. आदर्श अशी ही व्यक्तिमत्व आपल्याला पिढ्यानपिढ्या प्रेरणा जोडायचं आहे. जोरदार टाळ्या.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदर्श अजिंक्य वस्कर आहे. आज मी स्वामी विवेकानंद यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. स्वामी विवेकानंद हे महान भारतीय तत्वज्ञानी होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते.
उठा, जागे व्हा, आम्ही जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारा प्रभावी व्यक्तित्व म्हणजे स्वामी विवेकानंद. 12 जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन म्हणून पाळला जातो. त्यांचे खरे नाव नरेंद्र असे होते व त्यांच्या आईचे नाव होत्या त्या आई भवानी जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. मराठी मातीचे त्यांनी केले मनामी कावा, तो एकच होता माझा जिजाऊंचा छावा. सांभाळले त्यांनी सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य त्यांच्याच आशीर्वादाने. त्यांच्या मायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म स्वभावाचे हेच त्यांचे कर्म. त्यांच्या राज्यात होती सुख सारी प्रजा, धन्य धन्य त्या जिजाऊ माता.
स्वामीजी म्हणाले, अरे हेच तर तुझे उत्तर. तू सुद्धा असंच करतोस. तू सुद्धा तुझ्या ध्येयावर एकाग्र राहत नाहीस. तू सुद्धा दुसऱ्यांचे अनुकरण करतोस, म्हणून तुला धाप लागते. असे करू नकोस, एकाग्र राहा. आपले ध्येय, तुझे सत्य, सातत्य, चिकाटी आणि एकाग्र ही त्रिसूत्रीच आहे तुझ्या यशाची खरी गुरुकिल्ली. यावरून आपल्या सर्वांना हे कळालेच असेल की सातत्य, एकाग्रता आणि चिकाटी ही ती त्रिसूत्री आपल्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे.
एकाग्रता अतिशय महत्वाची आहे. यानंतर येत आहे अद्विता म्हाळुंगकर, इयत्ता 7वी.
माझे नाव अद्विता युवराज माळुंकर. मी आज तुम्हाला जिजाऊंविषयी थोडी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. जिजामाता या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. त्यांचा
प्रार्थनेमध्ये बघा, पहिली जी प्रार्थना आहे काय आहे ओळ त्याचे? जय रामकृष्ण जय रामकृष्ण. तर ते त्यांचे जे गुरु होते, ज्यांनी गुरु मानलेलं होतं विवेकानंदांनी, ते रामकृष्ण परमहंस, त्यांना ते वंदन केलेलं आहे आपण त्या प्रार्थनेमध्ये. त्याच्यानंतर दुसऱ्या कडव्यात काय आहे सांगा? सुविमल चरिते सुविद्या दाते मा शारदामयी भक्ती दाते. तर त्या त्यांच्या गुरुमा आहेत. त्यांच्या कोण आहेत? गुरुमा विवेकानंदांच्या शारदा माता. तर त्यांना आपण वंदन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या कडव्यात काय आहे बघा, शेवटला लास्ट एकदम.
की स्वामी विवेकानंदांच्या लहानपणी पाळण्यातच त्यांचे पाय दिसले की हा मोठा कोणतरी पुढे होणार आहे. लक्षात आलं ना की पहिल्यापासून त्यांना व्यायामाची भरपूर आवड आहे. म्हणजे जर का काही करायचं असेल तर पहिल्यांदा शरीर संपदा पाहिजे. बुद्धिमत्ता तर होतीच त्यांना, परंतु शरीर संपदा अधिक जास्त पाहिजे. मग लहानपणापासून भरपूर व्यायाम करणं, क्रिकेट खेळणं त्यांचा आवडता खेळ होता, फुटबॉल खेळणं हा आवडता खेळ होता. आणि ते मैदानामध्ये सतत मैदानामध्ये लहान वयात राहिलेले आहेत. तर हे आता काय की पहिल्यांदा शरीर बलदंड करायचं. मग शरीर बलदंड झाल्यानंतर त्या उत्तम जे शरीर असतं त्यामध्ये उत्तम मनाचा वास होतो. म्हणजे असं काही होत नाही की एखादा खूप चांगला तब्येतीने छान माणूस आहे त्याच्या मनात चांगले विचार जास्त सहजपणे येऊ शकतात. तर अशी लहान लहान मुलांच्या मध्ये त्यांची लिडरशिप दिसून आली की कोणाला निर्भयता दिसून आली. म्हणजे एखादी गोष्ट चुकीची होती म्हटल्यानंतर ते पुढे होऊन एखाद्या गोष्टीचा
छोटी गोष्टीची पुस्तकं देऊन त्यांचा इथं सत्कार होत आहे. अभिनंदन. यानंतर इयत्ता सहावीमधील नितिशा जाधव. आणि इयत्ता सातवीमधील अद्विता म्हाळुंगकर. तुम्हा सर्वांचे अभिनंदन.
आदर्श दिसत नाही आहे. आदर्श.
श्रीकृष्ण महाराज सर अगदी वेळेत वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वायदंडे मॅडमही या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, यासाठी मी त्यांचे आभार मानते. सर्व विद्यार्थी, सहकारी, माझ्या शिक्षिका आणि शिक्षिकेतर कर्मचारी या सर्वांचे आभार मानते आणि हा कार्यक्रम इथे पूर्ण झाला असे जाहीर करते. धन्यवाद.